जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा सामान्य रुग्णालय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तसेच ग्रामीण आरोग्य यंत्रणांनी आपापसातील समन्वयाने जिल्ह्यातील आरोग्याच्या समस्यांवर काम करण्याची गरज असून, जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून जिल्हा विकासासाठी दिला जाणारा निधी शेवटच्या नागरिकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी अधिकाऱ्यांसह सर्व लोकप्रतिनिधींची असल्याचे प्रतिपादन राज्याचे मदत व पुनर्वसन, आपत्ती व्यवस्थापन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील यांनी केले. ते आज नियोजन भवन येथे आयोजित जिल्हा नियोजन समितीच्या आढावा बैठकीत बोलत होते. यावेळी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, आमदार आमशा पाडवी, ॲडव्होकेट केस पाडवी, शिरीषकुमार नाईक, राजेश पाडवी, जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, जिल्हा नियोजन अधिकारी योगेंद्र चौधरी, जिल्हा नियोजन समिती सदस्य डॉक्टर अभिजित मोरे, मधुकर पाटील, निखिलकुमार तुरखिया, निलेश माळी, मकरंद पाटील, सत्यानंद गावित, किरसिंग वसावे, विजयसिंग पराडके, ॲडव्होकेट राम रघुवंशी हे उपस्थित होते. यावेळी वर्ष 2023 ते 24 मध्ये झालेल्या खर्चाचा आढावा तसेच वर्ष 2024 ते 25 यामधील जिल्हा वार्षिक योजनांचा 30 जून 2024 अखेर गटनिहाय प्राप्त अनुदानाचा आढावा घेण्यात आला. 1 एप्रिल 2024 ते 4 जुलै 2024 या 4 महिन्याचा खर्च भागविण्यासाठी महाराष्ट्र विनियोजन लेख विधेयक 2024 मंजूर केलेला आहे. त्या अनुषंगाने वित्त विभागाकडून जिल्हास्तरीय राबवावयाच्या योजनांकरिता 33% निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. सर्व यंत्रणांनी वेळेत प्रस्ताव सादर करून कार्यवाही करण्यासाठी नियोजन करण्याबाबत बैठकीत निर्देश पालकमंत्री यांनी दिले आहेत. वर्ष 2024 ते 25 साठी सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत रुपये 19,200 लक्ष, आदिवासी उपयोजनेअंतर्गत रुपये 38,925 लक्ष तसेच अनुसूचित जाती उपयोजनेअंतर्गत रुपये 1,400 लक्ष याप्रमाणे जिल्हा वार्षिक योजनांसाठी अंतिम नियतव्ययास मंजुरी देण्यात आलेली आहे. अशा तीनही योजनांसाठी एकूण रुपये 59,525 लक्ष इतक्या अंतिम नियतव्ययास मंजुरी देण्यात आली आहे. त्यानुसार काही महत्त्वाच्या योजनांसाठीचा मंजूर अर्थसंकल्पित ठळक बाबींचा आढावा घेण्यात आला. त्या बाबी याप्रमाणे आहेत.
सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजना मंजूर अर्थसंकल्पीय ठळक बाबी. कृषी व संलग्न सेवा या क्षेत्रांतर्गत 1784.83 लक्ष रुपये, जनसुविधा ग्रामपंचायतींना सहाय्यक अनुदाने याकरिता 90,000 लक्ष रुपये, लघुपाटबंधारे विभागाकरिता 1000 लक्ष रुपये, ऊर्जा विकासासाठी विद्युत विकासासाठी 930 लक्ष रुपये, रस्ते विकास मुख्य लेखाशीर्ष 3050/5054 करिता 1400 लक्ष रुपये, पर्यटन आणि यात्रास्थळांच्या विकासाकरिता 930 लक्ष रुपये, सार्वजनिक आरोग्य 1931 लक्ष रुपये, महाराष्ट्र नगरोत्थान योजनेअंतर्गत नगरपालिकाकरिता 1650 लक्ष रुपये, महिला व बालविकास कल्याण 703 लक्ष रुपये, प्राथमिक शाळा इमारत बांधकाम विशेष दुरुस्ती, आदर्श शाळा पायाभूत सुविधा, विज्ञान प्रयोगशाळा, सायन्स लॅब, संगणक प्रयोगशाळा, कम्प्युटर लॅब, डिजिटल शाळा, इंटरनेट, वाय-फाय सुविधा निर्माण करणे यासाठी 887.50 लक्ष रुपये, नाविन्यपूर्ण योजनेसाठी 621.25 लक्ष रुपये व शाश्वत विकास ध्येये सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स 177.50 लक्ष रुपये, गतिमान प्रशासन 600 लक्ष रुपये, गड व किल्ले, मगध एवं महत्त्वाची संरक्षित स्मारके इत्यादीचे संवर्धन 532.50 लक्ष रुपये, जिल्हा रस्ता सुरक्षा उपाय योजना 200 लक्ष रुपये. आदिवासी उपयोजना ठळक बाबी. कृषी व संलग्न सेवाकरिता 5427.46 लक्ष रुपये, रस्ते विकास व बांधकामकरिता 2600 लक्ष रुपये, लघु पाटबंधारे योजनेकरिता 1546 लक्ष रुपये, आरोग्य विभागाकरिता 4262.60 लक्ष रुपये, पाणी पुरवठा व ग्रामीण स्वच्छता योजनेकरिता 350 लक्ष रुपये, यात्रास्थळांच्या विकासाकरिता 400 लक्ष रुपये. ऊस क्षेत्रातील ग्रामपंचायतींना 5% अनुबंध निधी या योजनेकरिता 6214.48 लक्ष रुपये, नाविन्यपूर्ण योजनेकरिता 798.49 लक्ष रुपये, विद्युत विकासकरिता 2042.7 लक्ष रुपये. अनुसूचित जाती उपयोजना अंतिम ठळक बाबी. नागरी दलित वस्तीमध्ये सुविधा पुरविणे 178.79 लक्ष रुपये, ग्रामीण भागातील जाती व नवबौद्ध या घटकांसाठी वस्तीचा विकास 787.32 लक्ष रुपये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना 66 लक्ष रुपये, पशुसंवर्धन करिता 66 लक्ष रुपये, नाविन्यपूर्ण योजनेसाठी 32.72 लक्ष रुपये, क्रीडा विकास योजनेकरिता 13 लक्ष रुपये.
यावेळी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, खासदार गोवाल पाडवी, आमदार आमशा पाडवी, केस पाडवी, शिरीषकुमार नाईक, राजेश पाडवी, जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावनकुमार, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, जिल्हा नियोजन अधिकारी योगेंद्र चौधरी, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य डॉक्टर अभिजित मोरे, मधुकर पाटील, निखिल कुमार तुरखिया, निलेश माळी, मकरंद पाटील, सत्यानंद गावित, किरसिंग वसावे, विजय पराडके, ॲडव्होकेट राम रघुवंशी यांनी चर्चेत सहभाग घेतला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
अगोदर DPDC शेवटची असं काही म्हणायचं कारण नाही. अतिशय महत्त्वाचं असेल, रिअप्रोप्रिएशन करून घ्यायचं असेल तर नवीन DPDC घेऊ शकतो. DPDC शेवटची तुमच्या हिशोबाने, आमच्या हिशोबाने आम्ही घेऊ शकतो. आज या माध्यमातून राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी नंदुरबार जिल्ह्याकरता मागच्या वर्षापेक्षा काही निधी वाढवून दिला. मी त्यांचं मनापासून आभार मानतो की एक दुर्गम भागामध्ये DPDCचा निधी वाढवून दिल्याबद्दल सर्वसाधारण निधीमध्ये त्यांनी वाढ केली आणि आदिवासी विभागच आपल्या नंदुरबार जिल्ह्यामधला असल्यामुळे मी त्यांचंही मनापासून आभार मानतो की त्यांनी सुद्धा जवळपास 111 ट्रायबल करता 111 कोटी रुपयाची वाढ दिलेली आहे. आता सर्वांगीण सर्वसामान्यांपर्यंत वेगवेगळ्या स्वरूपामध्ये जी काही विकासाची कामं, मग ती शाळेची असतील, आरोग्याच्या दृष्टिकोनातून असतील, रस्त्यांच्या दृष्टिकोनातून असतील, काही प्रत्येक विभागाच्या ज्या ज्या मागण्या आमच्यापर्यंत पोहोचलेल्या असतील त्या विभागाच्या मागण्यांना प्राधान्याने ज्या गरजेच्या असतील त्या केल्या जातील आणि त्या पद्धतीने हा विकासाचा आराखडा जो आहे तो पूर्ण केला जाईल.
या ठिकाणी आदिवासी विकास विभागानं जे वाढीव निधी दिला तो जिल्हा परिषदेला द्यावा अशा पद्धतीचे परिपत्रक काढलं असा आरोप मला केसी पाडवीने केला माझ्यावर. तर अशा पद्धतीचे जिल्हा परिषदेला पैसे द्यावे अशा पद्धतीचे कुठलंही परिपत्रक आदिवासी विकास विभागानं काढलं नाही. तरी सुद्धा केल्यावर मी बोललो, कारण त्या विभागाचा मंत्री आहे मी आणि सहअध्यक्ष आहे, त्यामुळे मला बोलण्याचा त्या ठिकाणी अधिकार होता. आणि माझ्या विभागावर जेव्हा आरोप केले जातात, मी जेव्हा हजर असेन तेव्हा त्याचं उत्तर देणं आणि त्याचं निराकरण करणं ही माझी जबाबदारी आहे. ती जबाबदारी मी निश्चितपणानं त्या ठिकाणी पार पाडलेली आहे. नाही, काय झालं आहे, लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून भूलथापा देऊन निवडणूक जिंकले म्हणून त्यांना वाटतं की आम्ही सर्व काही जग जिंकलंय. असं भूलथापा देऊन जिंकलेल्या निवडणुका एकाच वेळेस जिंकू शकतात, पुन्हा पुन्हा जिंकू शकत नाही. याची माहिती केसी पाडवींना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना अजून आलेली नाही, हे दुर्दैव आहे. ज्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या मतदारसंघाबरोबर ज्याच्या चर्चा केल्या जातात त्यांच्या काळात ते 35-35 वर्षात ते घडलं नाही, ते आम्ही घडवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. तेच त्याच गोष्टी पुन्हा त्यांनी त्या ठिकाणी सांगतात. तर अशा पद्धतीने त्यांनी सांगितल्यावर मी त्यांना निश्चितपणाने सांगितलं की अशा पद्धतीचं परिपत्रक असेल तर दाखवा म्हणून, ते परिपत्रक दाखवू शकले नाही आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की अशा पद्धतीने खोटे नाटे आरोप करणं चुकीचं आहे, अशा पद्धतीचे त्यांना आम्ही स्पष्ट शब्दात सांगितलं. आणि ज्या वेळेला आदिवासी विकास विभागाचा निधी मी वाढीव निधी देतो त्यावेळेला तो वाढीव निधी कुठे द्यायचा हा अधिकार माझा आहे, माझ्या विभागाचा आहे आणि त्याच्यामुळे मी ते ज्याला द्यायचा असेल त्याला परिपत्रकाच्या माध्यमातून किंवा तिथून आदेश देऊ शकतो आणि तशा पद्धतीने वाटेल तर ते आदेश मी निश्चितपणाने देऊ शकेन. परंतु ते देत असताना या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी जे काही निधी लागेल तो आम्ही द्यायचं म्हणून तो निधी दिलेला आहे. आणि आतापर्यंत या जिल्ह्यात कधीही एवढा वाढीव निधी मिळाला नाही, तो वाढीव निधी मी या ठिकाणी दिलेला आहे. पूर्वी कधी 20 कोटी द्यायचं, कोणी 30 कोटी द्यायचं, मी 111 कोटी रुपये दिलेले आहे. याच्या उपरांत विविध योजना सुद्धा मी मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्याला दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं या जिल्ह्याच्या विकासासाठी ज्याची ज्याची गरज भासेल ते आम्ही निश्चित देऊ. ती माझी जबाबदारी पण आहे, माझं कर्तव्य पण आहे. ते कर्तव्याची जपणूक मी निश्चितपणानं या ठिकाणी करत आलो. जीवन मिशनच्या बाबतीमध्ये त्यांनी आंदोलन करावं. ही जलजीवन मिशन योजना त्यांच्याच काळात सुरू झाली होती. त्यावेळेला केसी पाडवी मंत्री होते, जिल्हा परिषद त्यांच्या ताब्यामध्ये होती. त्या ठिकाणी व्यवस्थित सर्वे झाले नसताना त्या ठिकाणी त्यांनी त्याला मंजुरी दिली आणि त्याच्यामुळे DSR बरोबर नसताना त्याला मंजुरी दिली. हे मंजुरी देण्याचं पाप त्या काळामध्ये केसी पाडवी किंवा जिल्हा परिषदेचे त्यांचे त्या ठिकाणी सत्ता होती, त्यांनी ते केलेलं होतं आणि त्यांचं पाप जेव्हा उघडं पडायला लागलेलं आहे तर त्याच्यासाठी ते लपवण्याचा प्रयत्न निश्चितपणानं करतायत. त्यावेळेला जे मोर्चा काढायचं म्हणतायत त्यावेळेला तेच सत्तेमध्ये होते आणि जे मोर्चे काढायचं म्हणतायत निम्मेपेक्षा जास्त तेच त्या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये पण होते. तर मला वाटतं की त्याच्यामुळे त्यांनी त्यांचे हे जे सर्व त्यांनी केलेल्या चुका आहे त्यांची पापं आम्हीच उघडे पाडणार आहोत. काढू द्या त्यांना मोर्चा. तिथे वेगळे वेगळे ॲप सरकारनं त्या ठिकाणी सुरू केलेले आहेत, अजून करतायत. ऑफलाईनच्या माध्यमातून सुद्धा अर्ज स्वीकारणार आहेत आणि ऑफलाईन च्या माध्यमातून ते अर्ज करणार, ते ऑनलाईन करणार आणि त्यामुळे ऑगस्ट 31 पर्यंत जितके काही अर्ज येतील सर्वांना त्या ठिकाणी आपण अनुदान देणार.
खरं तर माझ्या दृष्टीने हे काय होतंय की एक अपेक्षा असते. मी पालकमंत्र्यांना सहज साधा प्रश्न विचारला होता की असं असं काय घडलंय का, आणि पालकमंत्र्यांनी उत्तर दिलं असतं आणि मग ते माझ्यावर ज्या पद्धतीने अंगावर आले, कदाचित त्यांची ज्या प्रकारची जखम आहे त्या जखमेला मी चोळलं का काय असं त्यांना वाटलं असेल, पण तसं माझा उद्देश नव्हता आणि मला स्वतःला ही भाषा शोभत नाही, मी स्वतः या पद्धतीने बोलणं योग्य नाही, परंतु शेवटी कुठेतरी एक असं होतं की ह्या पद्धतीने अंगावर येणं हे ह्या स्टेजला आम्हा दोघांनाही शोभत नाही, हे तर स्पष्टच आहे. बघा, ही योजना त्यांना लोकसभेतलं जे अपयश आहे हे अपयश आल्यानंतर त्यांना असं वाटायला लागलं की अशी कुठलीतरी लाडकी बहीण आणि मग असं काहीतरी योजना आणल्याशिवाय लोकांना मूर्ख बनवता येणार नाही आणि म्हणून त्यांनी ती एक योजना आणलेली, ती कागदोपत्री दिसते, फक्त बोलायला आहे, तरतूद किती आहे, तरतूद फार अल्प राहील आणि सुरुवातीला काही देतील. म्हणून मी प्रश्न विचारला, ही योजना कायमस्वरूपी आहे का तात्पुरती आहे, इलेक्शन पुरती आहे? मी स्वतःच DPCला पालकमंत्री म्हणून विचारलं, आता त्यांनी उत्तर हे दिलं, त्यांना पाहिजे तसं उत्तर दिलं. परंतु याच्यात मी एक असे प्रश्न विचारला होता की महागाई कमी करा, नंतर तुमचे कारण भाजीपाला घ्यायला नंतर ज्या बहिणी आहेत, आई आहेत, त्या सगळ्यांना दररोज तो प्रश्न जाणवतो, महागाई खूप आहे, तुमचं गॅस सिलेंडरची महागाई असेल, सगळ्याच प्रकारची महागाई, ही महागाई कमी करा ना. 15,000 1500 रुपये देऊन काय होणार आहे? 1500 रुपयांनी 15 लाख तर लोकांनी खूप स्वीकारलेत आतापर्यंत. पण हे अशी योजना आणून एक प्रकारचं लोकांना मूर्ख बनवून आपण मतं घेऊ शकत नाही, लोकांना कळतं आणि तात्पुरते काहीतरी असा विषय फेकायचा आणि लोकांना विचारायला वाटतं की नाही काहीतरी देत आहेत, पण तशी तरतूद आहे का? तरतूद जर नाही तर मग हे तात्पुरतं लोकांना मूर्ख बनवण्याचं जे काय चाललेलं आहे ते चुकीचं आहे. आणि योजना चांगली असेल आणि लोकांना जर फायदा होत असेल तर निश्चितपणे त्याचं आपण सगळ्यांनी स्वागतच केलं पाहिजे, पण तरतूद किती आहे हा महत्त्वाचा भाग आहे. नाही, आता हा हायकमांडचा आहे, हायकमांड त्याच्यातले इन्क्वायरी करेल काय नेमकं आहे आणि निश्चितपणे काय घडलं असेल तर चुकीचं आहे, पण ते तपासांती जोपर्यंत तपास होत नाही आणि वरिष्ठ लेवलला त्या प्रकारची इन्क्वायरी लागेल, कुठल्या पार्टीचं गेले हे फक्त मीडियामधनं असेल किंवा बाहेर कोण बोलतंय म्हणून मी काय बोलणार नाही, कारण ही शेवटी यंत्रणा लागेल आणि या हायकमांड याच्यावर इन्क्वायरी लावेल. काय काँग्रेसचं असेल तर काँग्रेसवाले, अजून दुसरे कोणी असेल तर सांगता येत नाही. आणि ज्या पक्षाने त्याची जबाबदारी घेतली होती, जयंत पाटील हा चांगला उमेदवार आहे, आमच्या सगळ्यांना म्हणजे आवडणारा विचारसरणी असलेला माणूस आहे, तो पडायला नको होतं. आता हा जो घोडे बाजार आहे त्या घोडे बाजारामध्ये कोणी बाजार केला आहे हे तर निश्चितपणे ओळखलं जाईल, कारण मतदानाची प्रक्रिया जी होती ती का सुंदर होती. केसी पाडवीने कोणाला कुठलं मतदान कुठे केलं आहे हे स्पष्टपणे ओळखता येण्यासारखं आहे आणि ते ज्याची ज्याची पॉलिसी असते प्रत्येक पक्षाने आपापली पॉलिसी राबवली आणि त्या याच्यातनं एक स्पष्ट आला की एखादी सीट MLCला त्यांची सीट आली म्हणून राज्यात त्यांचंच सरकार येईल आणि आम्ही फार अगदी सगळे घोडे म्हणजे अगदी पैशाने तुम्ही काय करू शकाल हो, एखाद दोन लोकप्रतिनिधी तुम्ही विकत घेतले असेल परंतु जनता तुम्ही विकत घेऊ शकत नाही आणि जनता तुम्हाला परत धडे शिकवल्याशिवाय राहणार नाही. जनतेला सगळे समजले तुमची नाटकं काय आहे आणि जनता हे जसे लोकसभेला निर्णय दिला आणि तसा तो विधानसभेला देईल आणि निश्चितपणे महाराष्ट्र राज्य हे अगदी पुरोगामी राज्य आहे आणि या पुरोगामी राज्यामध्ये सगळी नाटकं बंद होतील आणि या पुरोगामी राज्यामध्ये चांगले निर्णय घेतील अशी मला स्वतःला अपेक्षा आहे. निधी वाढवून देण्याबद्दल नाही आहे, कुठलं द्यायचा हा विषय नाही आहे. DPCला जो निधी दिला गेला आहे तो निधी पूर्णपणे जिल्हा परिषदला वर्ग करा. मग माझा प्रश्न असा होता की जर जिल्हा परिषदला सगळा निधी दिला जाणार असेल तर मग या DPCची काय काम, DPCला काय काम, DPCला काहीच काम राहत नाही. निधी वाढवण्याचा अधिकार त्यांना आहे, मी पण वाढवला आहे, मी वाढवलेला त्यांनी कुठे ठेवला हा तर प्रश्न आहे होताच. मी MRIसाठी मी पैसा दिला होता, MRIसाठी वापरला का नाही वापरला. MRI 2 वर्ष झाले, 2-2.5 वर्ष झाले, MRI आलं का? मग आता तो आरोग्यावर त्यांचा जो चेंडू फेकाफेकीचं चाललेला आहे, डीन म्हणतात माझा अधिकार आहे, सिव्हिल सर्जन म्हणतात माझा अधिकार आहे, दोघांच्या याच्यामुळे जनतेचं नुकसान होतं. ते पहिला प्रश्न मी विचारला. आणि हा जो काय निधी वाढीचा आहे, निधी वाढवायला माझा विरोध नाही ना, निधी वाढवून कोणालाही द्या, जिल्हा परिषदला वाढवून द्या, तुमचा अधिकार आहे तो तुम्ही वापरा ना, मी असं कुठे म्हणत नाही. परंतु जो काय निधी वाढला असे म्हणण्यापेक्षा जो काय एकूण निधी आहे, तरतूद आहे, वाढलेल्या निधीबद्दल तर नव्हता तो, एकूण जी काय तरतूद आहे ती तरतूद पूर्णपणे जिल्हा परिषदकडे वर्ग करा आणि मग जिल्हा परिषद खर्च करेल. आज तुमची जिल्हा परिषद आहे हो, उद्या तुम्ही जे काय सिस्टम आहे त्या सिस्टमला मारू नका, एवढा फक्त माझा प्रश्न होता. तो साधा प्रश्न होता, माझा पालकमंत्र्यांना विचारला होता आणि पालकमंत्र्यांनी उत्तर द्यावे ही अपेक्षा होती. ते एकदम अंगावर आले, अंगावर त्यांनी यायला नको. मी सुद्धा एवढ्या मोठ्या भाषेत कधी बोलत नाही, परंतु ते अंगावर आल्यानंतर मग त्या पद्धतीने बोलणं साहजिक एक प्रकारचं ते सडन प्रोव्होकेशन सारखं झालं, एक प्रकारचं ते वातावरण त्या प्रकारचं झालं.
आणि त्यांची जखम वेगळ्या प्रकारची असेल तर ती जखम जखमेवर मी मीठ चोळल्यासारखं तर मी काय केलं नव्हतं, पण त्यांनी स्वतःच मीठ लावून घेतलं आणि फार जोरात अंगावर आले, त्यामुळे ते चुकीचं झालं, एवढं खरं. त्यांनी आत्ता प्रश्न विचारला, सन्मान्य सदस्य आमच्या पाडवीने वेगळा प्रश्न विचारला, त्यांनी उत्तर दिलं दुसरं. का खरं तर त्याचं या पद्धतीने देण्याची गरज नव्हती. ही टक्केवारी जी खाल्ली, ठेकेदाराकडनं 3-3 टोल द्यावे लागतात, हे पूर्ण लोकसभेला गाजलेलं प्रकरण आहे आणि तीन प्रकारचे टोल द्यावे लागतात आणि ते टोल देण्यामध्ये ही स्कीम फेल जाते, हे तर दुनियाला माहिती आहे. मग आत्ता प्रश्न विचारला दुसरा, उत्तर दिलं दुसरं, का गरज का भासली? मंत्र्यांना ही गरज भासायला नको ना की प्रश्न वेगळा विचारला वेगळा आणि तुम्ही उत्तर देतायत वेगळं. मग तो त्याच्यावर आमच्या सन्माननीय सहकार्यांनी सगळ्यांनी, जिल्ह्यातल्या सगळे सहकार्यांनी आंदोलन ठेवलं, त्याला ते उत्तर इथे का देत होते हा प्रश्न आहे. आंदोलन झाल्यानंतर त्यांनी उत्तर दिलं असं परवडलं असतं.